नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे आणि मी हुमा तुमचं स्वागत करते आपल्या या किचनमध्ये, Humas Kitchen marathi. तर चला आजची रेसिपी आहे गोडाचीच. श्रावण महिना आहे, नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, तर चला बनवूया आज narali bhat. तर नारळी भाताची रेसिपी आज आपल्याला करायची आहे. तर narali bhat करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे बघूया आपण. चला मी जास्त बोलणार नाही. तर हे बघा, त्यासाठी आपल्याला narali bhat करायचा आहे. भात म्हटल्यावर तांदूळ आले, तर हा बासमती राईस आहे किंवा हा बघा, हा इंडिया गेटचा मी बासमती राईस घेतलेला आहे, होता तेवढा घेतलेला आहे मी. तर हा जो तांदूळ आहे तो आहे 1.25 कप, जवळजवळ 1.25 कप भरलेला आहे हा. ह्या कपाने मी मेजरमेंट केलेला आहे. तर हा 1.25 कप आहे तांदूळ आणि हा मी 1.5 तास झाला भिजायला घातला होता. आता मी ह्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे बघा, हे बघा. त्यानंतर 1.25 कपासाठी इथं मी 0.75 कप घेतलेली आहे साखर. तुम्ही 1 कप घेऊ शकता किंवा जेवढा तांदूळ आहे तेवढे तुम्ही साखर घेऊ शकता. गोड तुमच्यावरती अवलंबून आहे. आणि इथं तुम्ही गूळ किंवा साखर दोन्हीपैकी एक वापरू शकता. आता narali bhat करायचा आहे म्हटल्यावर नारळ पाहिजेच आपल्याला. तर हा ओला नारळ आहे आणि छान मी किसून घेतलेला आहे बघा, पांढरा शुभ्र असा. एक वाटी भरून मी नारळाचा किस घेतलेला आहे. नारळाचा किस घ्या किंवा मिक्सरमधून काढून घ्या. याशिवाय आपल्याला ड्रायफ्रूट आहेत, काय काय आहेत ते घालायचे आहेत आपल्याला. किती घालायचे आहेत, काय घालायचे आहेत ते तुमच्यावरती अवलंबून आहे. याच्यामध्ये तुम्ही आणखी तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी तर मनुके घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत. बदाम जरा भिजवून आणि त्याचे सालं काढून पाकळ्या करून घेतले आहेत. 4-5 लवंगा, वेलची 4 घेतलेले आहेत. याशिवाय आपल्याला लागणार आहे तूप. हे बघा, तूप आपल्याला घालायचं आहे, पाव कप तूप घालायचं आहे. एवढं तूप नाही घालणार आहे मी, यातलं अर्ध घालायचं आपल्याला. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण जसं बिर्याणीसाठी राईस शिजवून घेतो, बिर्याणीसाठी जसा तांदूळ आपण शिजवून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे. तर बघा इथं आपल्याला जो राईस शिजवून घ्यायचा आहे नारळी भातासाठीचा, तर त्यासाठी मी इथं पाणी ठेवलेलं आहे 5 कप. 1.25 कप होता, 1 कप आणि थोडंसं जास्त असे तांदूळ होते. तर मी इथं 5 वाट्या किंवा तेच 5 कप पाणी घेतलेले. आणि त्याच्यामध्ये घालूयात हा पिवळा कलर, पिवळा किंवा केसरी, तुम्हाला कुठला आवडतो तो कलर घालायचा याच्यामध्ये. म्हणजे कलरवाले जरा तांदूळ असतील तर छान तो narali bhat दिसतो, त्यामुळे मी इथं पिवळा कलर घातलेला आहे. तुम्ही पिवळा किंवा केसरी कुठलाही घालू शकता. ह्याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे थोडं 1 चमचाभर तूप. आपले तांदूळ छान शिजण्यासाठी तूप घालायचे.
आता आपण याला उकळी येऊ देऊया. जसं आपण बिर्याणीचं तांदूळ शिजवून घेतो ना तसंच अगदी शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं चवीला मीठ घालूया आपण याच्यामध्येच, म्हणजे सगळ्या तांदळाला मीठ लागेल, म्हणजे भाताला सगळं मीठ लागेल. त्या आपण गोडाला घालतो ना तेवढंच मीठ घालायचं, जास्त मीठ नाही घालायचं. म्हणजे भात शिजवण्यासाठी जसं आपण घालतो ना तेवढं नाही घालायचं, जरा कमी घालायचं. आता उकळी देऊया आपण ह्याला छान. बघा पाण्याला उकळी लागलेली. याच्यामध्ये आपण जसा बिर्याणी राईस शिजवून घेतो ना तसं शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ सोडूया आपण याच्यामध्ये. आणि हा भात आपल्याला आपण बिर्याणीसाठी 80% भात शिजवून घेतो, 70-80% भात शिजवून घेतो, पण हा आपल्याला जास्त शिजवायचा आहे. फक्त थोडीशी कसर ठेवायची, खूप जास्त नाही शिजू द्यायचं, फक्त थोडी कसर ठेवायची, कारण आपल्याला पाकामध्ये पुन्हा त्याला शिजवून घ्यायचं असतं. आता थोडा गॅस मोठाच ठेवायचा आणि छान असा भात शिजवू द्यायचा आहे. तुम्हाला माहीतच असेल बिर्याणीसाठी आपण कसं शिजवून घेतो, पण बिर्याणीसाठी जसा भात आपण शिजवून घेतो त्यापेक्षा थोडा जास्त आपण भात हा शिजवून घ्यायचा आहे. एक 90% तरी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी कसर ठेवायची, बाकी नाही तर भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे चांगला, कारण एकदा जर तो पाकात साखरेच्या पाकामध्ये गेला तर भात शिजत नाही लवकर, जर कणी असेल तर. त्यामुळे भात आपल्याला इथं शिजवूनच घ्यायचा आहे, फक्त थोडीशी कसर ठेवायची. चला 2-3 मिनिटं मी असंच आपण मोठ्या गॅसवरती ठेवलं होतं. आता थोडंसं आपण झाकण ठेवूया, 1-2 मिनिटं आता असं शिजवून घेऊया, कारण भात आपल्याला 90% शिजवायचा आहे, त्यामुळे थोडंसं आपण झाकण ठेवून पण शिजवूया, पण पूर्ण. चला तर बघूया आपण भात आपला शिजलेला आहे का. आपल्याला पूर्ण भात पण शिजवून घ्यायचा नाही आणि कच्चा पण ठेवायचा नाही जास्त. तर बघा हा भात तर शिजलाय, फक्त एक कणी लागते आपल्याला. हे बघा, तर आपल्याला असंच पाहिजे, पूर्ण पण शिजलेला नकोय. गॅस आता बारीक बंदच करूया आणि चाळणीमध्ये हे जे तांदूळ आहेत ते आपण काढून घेऊया, किंवा भात आहे तो काढून बघा. हे तांदूळ आपण ह्याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत किंवा भात काढून घेतलेला आहे, किंवा तुम्ही पसरट अशा परातीमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. तर बघा पुन्हा मी तेच भांडं ठेवलेलं आहे, मला त्याच्यातच भात करायचा आहे, तो नारळी भात जो आहे आपला त्याच्यातच करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया, हे बघा हे वाटीभर मी तूप घेतलं होतं, तर ह्याच्यातली मी अर्धी वाटी घालणार आहे तूप.
तूप किंवा तेल सुद्धा घालू शकता तुम्ही, तेल सुद्धा करतात, पण आता आपण गोडाचा पदार्थ करतोय, सणावारासाठी करतोय, तर थोडासा तुपात करूया. त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स घेतलेत ते घालूया. मनुके, तुम्हाला काय काय ड्रायफ्रुट्स घ्यायचेत ना सगळे काय घेऊ शकता तुम्ही, यात काय बंधन नाही आपल्याला. गॅस थोडा मीडियम करायचा आता. चला आपण घेऊया ह्याच्यातले थोडेसे ड्रायफ्रुट्स काढून, कारण आपल्याला वरतून ते सजावटीसाठी लागणार आहे. चला तर आता ह्याच्यामध्येच आपण घालूया वेलची, जी आपण फोडून घेतली. फक्त तुम्हाला पावडर घालायची असेल पावडर घाला. या 4 लवंगा घेतल्यात त्या घालायच्या आपण. गॅस आता मी थोडासा मोठा केलेला आहे. त्याच्यानंतर आपण घालूया ही साखर. साखर तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्येच घालूया आपण. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. याच्यामध्ये आपण घालूया एक अर्धा कप पाणी. फक्त साखर आपल्याला वितळून घ्यायची म्हणून पाणी घालायचंय, अर्धा कप पाणी घालायचंय फक्त. गॅस आता मी मोठाच केलेला आहे. साखर वितळू द्यायची. कोण कोण याच्यामध्ये खोबऱ्याचं दूध सुद्धा करून घालतात, ओल्या नारळाचं जे दूध असतं ते सुद्धा घालतात त्याच्यामध्ये. ते एक म्हणजे जुनी पद्धत आहे किंवा ट्रेडिशनल पद्धतीनं जसं केलं जातं ना ते नारळाच्या दुधामध्ये केलं जातं. साखर वितळली की आपण घालायचा आहे हा नारळाचा चव. थोडासा नारळाचा चव तुम्हाला वरतून घालायचा असेल तर ठेव.
इथंही थोडासा कलर घालायचा असेल तर नक्कीच घालू शकता तुम्ही. गॅस बारीक करूया आता, कारण आपल्याला साखरेचा पाक नाही करायचा. मस्त असं साखर वेलची वगैरे आपलं एकत्र झालं. आता इथं तुम्ही थोडासा केवडा इसेन्स किंवा गुलाब इसेन्स घालू शकता. मी थोडासा केवडा इसेन्सचा एक ड्रॉप घालणार आहे फक्त. हे बघा, एकच ड्रॉप घालायचं, जास्त नाही घालायचं. आता आपण घालूया ह्याच्यामध्ये तांदूळ जे आपले. चला हे मिक्स करून घेऊया आता आपण. गॅस मी बारीक ठेवलाय थोडा, हे मिक्स करून घेऊया पहिल्यांदा. चला 7 ते 8 मिनिटं झालेले आहे आणि भात आपला 5 मिनिटं शिजलेला आहे. एक 2-3 मिनिटं मी पुन्हा गॅस विझवून ठेवलं होतं ते. आणि बघा आपला भात तयार आहे. बघा किती छान झालेला आहे, मस्त अगदी मोकळा मोकळा झालेला आहे, अगदी गिजगा वगैरे काही झालेला नाही. बघा किती छान झालेला आहे भात आपला, मस्त अगदी नारळी भात झालेला आहे तयार. आणि कलर किती सुंदर आलेला आहे, मस्त अगदी सुगंध तर अप्रतिम, मस्त अगदी सुटलाय सुगंध अगदी. हे बघा, चला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा नारळी भात आहे आपला तयार. त्याच्यावरती घालूया आपण ठेवलेले हे ड्रायफ्रुट्स. हे बघा आपण तळून ठेवले होते ना मगाशी, ते ड्रायफ्रुट्स घालायचे. ऑप्शनल आहे अगदी, आवडत असेल तर घाला, नसतील ह्या चेरीज आहेत त्या पण मी घालणार याच्यामध्ये, छान दिसतात म्हणून. तर बघा किती मस्त झालेलं आहे, बघता क्षणी अगदी खाण्याची इच्छा होते की नाही बघा, मस्त अगदी छानच मस्त झालेलं आहे अगदी. खूप वेळ लागलेला नाही, 7 ते 8 मिनिटामध्ये झालेला आहे हा नारळी भात आपला तयार. फक्त नारळ वगैरे खोवून ठेवायचा, खिसून ठेवायचा आणि तांदूळ वगैरे भिजायला घातले की 7 ते 8 मिनिटात हा नारळी भात तयार होतो पातेल्यामध्ये. कुकरमध्ये मी कधी केलेलं नाही, पातेल्यामध्ये छान होतो मोकळा सळसळीत. बघा किती छान झालेला आहे, खूप मस्त झालेला आहे. एक एक शीत असं त्याचं मोकळं झालेलं आहे बघा. हे बघा गिजगा झालेला नाही, काही नाही, मस्त झालेला आहे अगदी. चला तर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen marathi चॅनलला पहिल्यांदा लाईक करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायचे पहिल्यांदा, नंतर जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या. आणि हा नारळी भात ह्या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. नारळी पौर्णिमा आहे, राखी पौर्णिमा आहे, तर नक्कीच तुमच्या भावालाही नक्कीच आवडेल ही गोडाची रेसिपी, नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.